Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
विधानसभेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत. अशातच प्रत्येकजण उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. दौंड तालुक्यातली परिस्थिती देखील तशीच आहे. आपल्यासोबत रमेश आप्पा थोरात आहेत, जे की माजी आमदार आहेत. आप्पा, मुंबई तक मध्ये आपलं स्वागत. काय परिस्थिती आहे दौंडमधली, परिस्थिती काय आहे? तुम्ही लोकांमध्ये जाताय, काय प्रतिसाद आहे लोकांचा?
काय येत्या 10-12 दिवसामध्ये आचारसंहिता आणि निवडणुका जाहीर होतील आणि तत्पूर्वी मी गेली महिनाभर संपूर्ण तालुक्यात आणि गावना गाव घेतलेला आहे. प्रत्येक गावात मी जाऊन जनतेशी सुसंवाद साधतोय. तो अशासाठी साधतोय की आता उद्याची निवडणुकीमध्ये नेमकं मी काय करावं आणि काय नाही हे जनतेला विचारूनच आपण करावं, अशा प्रकारचं धोरण मी माझं स्वतः मी बाळगलंय आणि त्याप्रमाणे गेली महिनाभर मी दौरा केलेला आहे. आणि लोकांच्यात गेल्यानंतर, लोकांशी चर्चा केल्यानंतर लोकांनी मला अतिशय स्पष्टपणानं काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की निवडणूक कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला लढवावी लागेलच आणि ती निवडणूक लढवत असताना आमची एक विनंती राहील तुम्हाला की कुठल्याही परिस्थितीमध्ये जरी आपण आता महायुतीमध्ये असलो तरी तुम्हाला आता उद्याची निवडणूक ही तुतारी चिन्ह पवार साहेबांचं मिळत असेल तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला त्यामध्ये तुतारी ह्या निवडणुकीवर चिन्हावर निवडणूक लढवावी लागेल. आणि जर तुतारी नाहीच मिळाली तर तुम्हाला अपक्ष 9 साली जसं तुम्ही अपक्ष आमदार झाला आणि लोकांनी तुम्हाला उभं केलं आणि निवडून दिलं, तशीच परिस्थिती आजची बी आहे. तुम्ही कुठेही उभे राहा, पण उभं राहिलं पाहिजे, पण तुतारीला पहिलं प्राधान्य त्यांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे मी वरती इतर कार्यकर्ते त्यांच्या लोकांनी जी मध्यस्थी माझ्याबरोबर साधलेली आहे अशा लोकांच्या बरोबर चर्चा केलेली आहे. त्यांना सांगितलं तुतारी मिळाली तर मी तुतारी घेईन आणि त्याच्यावर सुद्धा 100% निवडणूक लढवेल.
तुम्ही तुतारीचे चिन्ह हाती घेणार म्हणजे अजितदादांना सोडणार थोडक्यात. अजितदादांचं तुमचे अनेक वर्षापासूनचे ऋणानुबंध आहेत, अनेक वर्ष तुम्ही त्यांच्या सोबत काम केलेलं आहे. 2009ला जी परिस्थिती उद्भवली ती परिस्थिती पुन्हा उद्भवेल असं वाटतंय?
म्हणजे 2009 सालासारखी परिस्थिती त्याच्यापेक्षा जास्त, कमी नाही हा, त्याच्यापेक्षा जास्त भडका आहे. हे भडका म्हणजे खूप आहे की कुठल्याही परिस्थितीत लोकांना बदल पाहिजे आणि म्हणूनच लोक मला एवढा आग्रह करतात की काही करून तुम्हाला उभं राहावं लागेल. तुतारी मिळाली तर तुतारी घ्या, नाही तर अपक्ष उभं राहा, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही उभं राहिलं पाहिजेच.
आम्हाला कुठल्याही परिस्थितीत या तालुक्यामध्ये बदल करायचा आहे आणि तो बदल घडेल अशी माझ्यासारखीची खात्री आहे.
या संदर्भात अजितदादांशी काही चर्चा झाली का? कारण जी लोकांच्या मनातली भावना आहे ती तुमच्याकडे लोक बोलून दाखवतायत. अजितदादांपर्यंत हा मेसेज गेलेला आहे का? हा निरोप गेलेला आहे का?
नाही, मेसेज दादांच्यापर्यंत पोहोचलेला आहे की बाबा असं असं आहे आणि आपणच्याकडं लोकांनी फार हे केलेलं आहे, आग्रह केलेला आहे की तुतारीकडनं उभं राहावं, तो हे गेलेला आहे. पण अजून दादांचं माझं या संदर्भातलं काही बोलणं झालेलं नाही.
आपण तुम्ही तुतारी हाती घेण्याची तयारी करताय, म्हणजे पवार गटात प्रवेश करण्याची तुमची इच्छा आहे, पण पवार साहेबांशी किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी काही चर्चा झाली आहे का?
अजून नाही, कोणाशी कसली चर्चा नाहीये पदाधिकाऱ्यांची वगैरे, पण त्यांचे मध्यस्थ जे आहेत मध्यस्थ माझ्याशी चर्चा करतात किंवा असं आहे तसं आहे, आम्ही जरा साहेबांशी बोलतो वगैरे आणि आपण कुठतरी असं हे केलं पाहिजे असं ते चाललेलं आहे. परंतु मी त्यांना बी सांगितलंय की लोकांची इच्छा आहे की तुतारीकडनं उभं राहावं, त्यामुळं उद्याची निवडणूक तुतारीवर लढवण्याची माझी तयारी मानसिकता झालेली आहे.
आप्पा, गेली 10 वर्ष जो दौंड तालुक्याचा विकास आहे, असं म्हटलं जातं की अगदी देवेंद्र फडणवीसांचे जवळचे आहेत विद्यमान आमदार आणि ते खूप कामं करतायत असा एक प्रपोगंडा केला जातोय लोकांमध्ये, तसं म्हटलं जातंय. तुम्हाला खरंच दौंडमध्ये विकास जाणवतोय का?
आता मी 10 वर्षात काय विकास केलाय मी तोंडाने काही सांगणार नाही, कारण मला तर काही विकासाचं कुठं काही ठळक असं काम दिसत नाही. परंतु मी 5 वर्षामध्ये जी ठळक कामं केली आहेत ते कुठलाही माणूस या तालुक्यातला मतदार लगेच सांगेल, लगेच. पण त्यांचं एखादं काम विचारलं तर मतदाराला सुद्धा समजणार नाही की यांनी काय काम केले. ते कामच कुठलं नाहीये ना. जे ठळक कामं ज्याला म्हणतो, आता सेंट्रल बिल्डिंग असेल, कुरकुमोरी असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूप पुतळा असेल, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिक केबल असेल, किंवा त्याच्यानंतर वडगाव दरेकर, नांदगाव, वालकी हे 3 मोठे मोठे पूल असतील, 4 सबस्टेशन असतील याची व तुमच्या MSCBची, असे अनेक. आणि ही तुमचे RO plant, जवळजवळ 57 गावाला RO plant बसवलेत हे पिण्याच्या पाणी शुद्ध मिळण्यासाठी. ही राहायला कामं म्हणायची, ही दिसणारी कामं आहेत. तसं त्यांचं 10 वर्षात माझ्यासारख्याला तर काही कुठलं काम एकही म्हणजे असं ठळक दिसत नाही. ते म्हणत असतील हजारो कोटी आणलेत, हजारो कोटी आणलेत, आता आणले असतील, मला म्हणजे मी नाही म्हणू शकत नाहीये. फक्त जी काही ठळक कामं मी केलेली 5 वर्षात दिसतात, तसं एकही काम त्यांचं ठळक जनतेच्या समोर नाही.
आप्पा, 2 दिवसांपूर्वी एक भीमा पाटस कारखान्याची जनरल मीटिंग झाली. कारखान्याचे प्रश्न सुटलेत का? कारखान्याच्या सभासदांना ऊस दर तरी चांगला मिळतोय का? तुमचं काय मत आहे नेमकं? कारण कामगारांचा प्रश्न देखील तेवढाच गंभीर आहे.
कारखान्याचा विषय अत्यंत गंभीर आहे. त्या दिवशी मी एकच फक्त प्रश्न तुम्हाला सांगतो की मी बॅलन्स शीट पाहिला आणि अहवाल पाहिला, त्या अहवालात क्लिअर कट म्हटलंय की 18-19 सालची 1 लाख कोटी साखर शिल्लक आणि त्याची 27 लाख रुपये किंमत आणि ते येणे बाकी आहे. 27 कोटी, सॉरी 27 लाखच म्हणतोय, 1 लाख पोत्याची 27 कोटी रुपये येणे बाकी दिसती या, हे बॅलन्स शीटला दिले त्यांनीच, मी नाही ते दिलं. म्हणून मी त्यांना विचारलं की 18-19ची साखर असेल तर 2 वर्ष साखर जास्तीत जास्त राहू शकते, 2 वर्षानंतर ती साखर फिनिश खलास स्लॅब होते. तर त्यांना मी म्हटलं जर 1 लाख पोती साखर शिल्लक असेल असं तुम्ही बॅलन्स शीटमध्ये म्हणलं तर बॅलन्स शीट दाखवलं मी, आणि जर 27 कोटी साखर असेल तर फक्त आम्हाला 1 लाख साखर पोती कुठं आहे ती नेऊन दाखवा लगेच, आमची फक्त तेवढी आम्हाला दाखवा, तेवढीच आमची इच्छा आहे. त्यांनी तो प्रश्न पूर्णपणे त्याचं उत्तर द्यायचं टाळलं आणि भलतीकडे ते प्रश्न नेले, उत्तर अजिबात देऊ शकले नाही. त्याचा अर्थ काहीतरी गौडबंगाल दिसतंय म्हणजे 100%.
कामगारांचा देखील प्रश्न गंभीर आहे त्या ठिकाणी.
तो कामगाराचाही प्रश्न मी मांडलाय. गेली 5 वर्षे कामगार जे रिटायर झाले त्यांचे 48 कोटी रुपये थकले. 48 कोटी कशाला म्हणतात? आणि ते कामगार साधे गरीब आहेत, ते काय म्हणजे फार श्रीमंत नाही आहेत. 15-20 15-20 लाख एका एका कामगाराचे थकलेले आहेत आणि ते खूप अक्षरशः अस्वस्थ झालेले आहेत. त्यातले 50-50 लोक तर खलास झाले, एक्सपायर झाले, अशी परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून ती बी मागणी मी केली परवा की कामगाराची देणी कुठल्याही परिस्थितीत ताबडतोब द्या. परत त्यांनी कारखाना चालू करण्यापूर्वी म्हणजे द्यायचा त्या चालवायला दिला त्यावेळेस आम्हाला बँकेला आणि कामगारांना त्यांनी लेखी दिलं होतं की तुमचे पैसे पहिले फेडू आणि मगच आम्ही कारखाना चालू करू. त्या कामगाराचे पैसे देणार, बँकेचे पैसे देणार.
बँकेचे किती शिल्लक आहेत?
बँकेचे नाही, बँकेचे 200 कोटी शिल्लक होते. त्यांनी शेवटी देवेंद्र फडणवीस साहेब आणि ते कारखान्याच्या चेअरमन साहेबांनी आमच्याकडं फार मागणी केली की काही करून आम्हाला OTS करा आणि सवलत द्या. आम्हाला 48 कोटी सवलत द्यावं लागली. 48 कोटी सवलत दिल्यानंतर त्यांनी ते राहिलेले पैसे भरले आणि बँक आता नील झालेली आहे.
नील आहे. आप्पा, तुम्ही आता 10 वर्ष सत्तेत नाहीयेत, पण कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही लोकांपर्यंत जाणार आहात, मतदारांपर्यंत जाणार आहात? नेमके कुठली कामं राहिलीत असं तुम्हाला वाटतं?
माझं व्हिजन एकच आहे, सर्वसामान्य माणसाची खूप कामं असतात. जसं बँकेत माझ्याकडं कुठलाही माणूस आला तर मी त्याचं जे काही काम असेल ते पटदिशी करून देतो. तसंच आमदार म्हणून जर मी झालो आणि माझ्याकडे कुठलाही माणूस आला कामासाठी तर त्याचं काम कुठल्याही खात्यातलं असू द्या, ते ताबडतोब माझ्याकडनं झालं पाहिजे, जनतेची सेवा माझ्याकडनं झाली पाहिजे. त्यासाठी मी आमदारकीचं जनतेच्या आग्रहाखातर मी मागणी करतोय.
शेवटी तुतारी हाती घेणार आहात तुम्ही. पवार साहेबांशी कधी संपर्क करणार आहात, पवार साहेबांशी कधी भेटणार आहात आणि तुमची जी मागणी आहे त्यांच्यापर्यंत कधी पोहोचवणार आहात?
नाही, त्यांच्यापर्यंत मागणी माझी गेलेली आहे, म्हणजे तो काही विषय नाहीये. मागणी पोहोचलेली आहे सगळ्या, त्यांचा निरोप आल्यानंतर मी जाऊ शकेल, तो काही विषय नाही.
खूप खूप धन्यवाद. हे होते ramesh thorat. आपण सांगितलेलं आहे की 2009 साली जशी बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवली तशा पद्धतीची भूमिका आप्पांची आहे. येत्या काळात तुतारी हाती घेण्याचा आग्रह जो आहे तो लोकांमधून जास्त होतोय, त्यामुळे तुतारीकडून उमेदवारीला प्राधान्य असणार आहे, अन्यथा बंडखोरी करून 2009 सारखी निवडणूक लढवण्याची त्यांची तयारी आहे. कॅमेरामॅन तेजस मी वसंत मोरे, Mumbai Tak, दौंड.